नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी मटण बनवून दाखवणार आहे आगरी कोळी पद्धतीचा. एकदा खाल ना तर बोटं चाटत राहाल. चला मग रेसिपीला सुरुवात करू. मटण बनवायला लागणारे साहित्य. हा मटण आहे, स्वच्छ 2-3 पाण्याने मी धुतलाय. लसणाची पेस्ट केली आहे, अद्रकची पेस्ट, मिरचीची पेस्ट, तेल, मीठ, गरम मसाला, खोबऱ्याचा वाटण आहे, हा आगरी कोळी मसाला आहे, हळद, खडा मसाला आणि हा कांदा बारीक कापून घेतलाय. मग रेसिपीला सुरुवात करू. मी हे गॅस पेटवली आहे, गॅसवर मी टोप ठेवलाय. चला तेल टाकून घेऊ आपण. तेल आपल्याला लागेल तेवढंच घ्यायचं आहे, जास्त लागत असेल जास्त घेऊ शकता, कमी लागत असेल तर कमी घेऊ शकता. तेल गरम झालं आहे, हा खडा मसाला मी टाकून घेते. आणि हा खडा मसाला टाकल्याच्या नंतर हा कांदा टाकते मी. गॅस मी फास्ट ठेवली आहे. कांदा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मस्तपैकी असा लालसर होईल ना, कलर चेंज होईल तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे कांदा. कांदा चांगला भाजला ना तर आपल्या भाजीला मस्तपैकी टेस्ट येते. हे बघा, कांद्याचा कलर आता चेंज झालेला आहे, मस्तपैकी भाजलेला आहे कांदा. आता याच्यात आपण आलं लसणाची पेस्ट टाकू. ही मिरचीची पेस्ट घेतली मी थोडीशी, अद्रकची पेस्ट, लसूणची पेस्ट, आणि हे पण आता आपल्याला मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे आलं लसणाची पेस्ट. हे बघा, मस्तपैकी आलं लसणाची पेस्ट पण आपली झालेली आहे. आता याच्यात आपण मसाला हळद टाकून घेऊ. हळद घेतली आहे, हळदसुद्धा आमची घरची आहे आणि हा आगरी कोळी मसाला आहे. मला बाहेरचा मसाला नाही चालत, मी आम्ही घरातच बनवते. आमचा मसाला आहे असा, भाजीत टाकले ना तर भाजी एवढी चव लागते ना. हे बघा, असा मसाला पण आपण तेलामध्ये मारून घेऊ.
तुम्हाला जर मसाला पाहिजेत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता, मी तुम्हाला ती पण व्हिडिओ दाखवेन मसाला कसा बनवतात आगरी कोळी पद्धतीचा. हे बघा, आता मसाला हळद आपली झालेली आहे. तर थोडंसं आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचं आहे, मसाला हल्दी, म्हणजे आपला मसाला टोपाला चिपकत नाही. हे बघा, हे असं मारून घ्यायचं ते मसाल्याला पण. हे बघा, मसाला पण आपला असा तेलात मारून घ्यायचा आणि शिजवून घ्यायचा. जेवढा मसाला शिजेल तेवढी भाजी आपली टेस्ट होते. हे बघा, तर या मसाला असं मारून मारून घेतलेला आहे आणि घाई नाही करायची, मसाला पूर्णपणे शिजून द्यायचा आहे, तेव्हा ते आपलं मटण त्याच्यात टाकायचं आहे. हे बघा, आपल्या मसाल्याला मस्तपैकी असं तेल सुटलेलं आहे, नंतरच ते मटण टाकायचं आहे. आता हे मसाला आपला झालेला आहे, त्याच्यात मी हा मटण टाकते आणि हा बकऱ्याचा मटण आहे, तर जेवढा बारीक गॅसवर होईल ना तेवढा टेस्ट लागते. गॅस फास्ट केली ना चव सगळी निघून जाते त्याची, तर त्याला एकदम गॅस बारीक करूनच ठेवायचे आहे. बघा, आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला आपल्या मटणाला लागला पाहिजे असा. याला आता असं उकळा येते, याच्यात पाणी नाही टाकायचं. मी हे असं ताट ठेवते आणि ताटावर पाणी ठेवते आणि इथून गॅस कमी करते, बारीक. हे गॅस बारीक केली आहे, तर बारीक गॅसवर आपल्याला शिजून द्यायचं आहे. आणि ताटावर पाणी ठेवलंय, जर आपल्याला पाणी लागलं तर त्याच्यात गरम झालेलंच पाणी टाकायचंय. चला आपण आता आपला मटण कसं झालंय बघू. हे बघा, हे ताटावरचा पाणी उकळलंय आणि मटणाला आपल्या पाणी सुटलंय. हे बघा, त्याच्यात पाणी नाही टाकलं, एकदम गॅस बारीक करून ठेवलंय ना, त्याचंच पाणी झालंय हे. हे बघा, वाफेवरच मस्तपैकी शिजते मटण. बघू आपण आता थोडं झालंय का. मटण लगेच नाही होत, नाही अजून झालं नाही, अर्धा शिजलाय, अर्धा शिजायचं आहे. तर आपल्याला याच्यातला पाणी आहे ना तो त्या मटणात टाकायचा आहे.
हे गरम पाणी आहे ना, तर याच्यात टाकायचं आहे, रस्सा करायचा आहे ना, आणि मटण पण शिजला पाहिजे. गरम पाणीच टाकायचं. हे आता आपण एकदा ढवळून घेऊ आणि परत गॅस बारीक करून ताटावर पाणी ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा, त्याच्यावर पाणी ठेवते.
3.
हे बघा, ताटावर पाणी ठेवते मी परत आणि गॅस बारीक करून ठेवते. आणि इकडे लॉलीपॉप करायला घेतले, 31 आहे ना. हे बघा, मस्तपैकी असं आहे लॉलीपॉप करायला घेतले.
आमच्या घरी आहे ना, काय पण असलं ना तर बाहेरनं काही आणत नाही, चायनीज वगैरे असं बाहेरनं नाही, जे पण आहे ते घरीच बनतं. मम्मी सांगतं बाहेरचं खायचं नाही, ते काय पण खायचं असेल ना मम्मीला सांगायचं, मम्मी घरच्या घरी बनवून देतं.
आता आपण बघू खोलून झालाय का मटण आपला. हे बघा, मस्तपैकी असते असते शिजलाय का बघू आपण. गरम आहे. हे बघा, मस्त पैकी आपला झालेला आहे मटण. आता याच्यात आपल्याला वाटण टाकायचं आहे. थोडा अजून मी गरम पाणी टाकते याच्यात. आता मीठ टाकून घेऊ आपण, वाटण टाकून घेऊ आणि मग आपल्याला हे थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. आता फक्त आपल्याला 5 मिनिटं वाफेवर ठेवायचं आहे. परत आम्ही पाणी त्याच्यावरती ठेवते आणि 5 मिनिटात बघायचं आहे आपल्याला. चला आता आपण झालं का बघू. हे पाणी मी ताटावरचा फेकून देते. मस्तपैकी आपल्या मटणाला तरी आली आहे. आणि आता याच्यावर आपण कोथिंबीर टाकू. चला आता गॅस मी बंद करते.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.